नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
भाजपा नेते धनंजय महाडिक यांचे द्वितीय चिरंजीव विश्वराज महाडिक आणि गुजरातचे भाजपा प्रदेशाध्यक्ष सी आर पाटील यांची कन्या मंजिरी पाटील यांचा विवाह सोहळा नुकताच पार पडला. पाच मेला त्यांनी कुटुंबीय आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत लग्नगाठ बांधली. विश्वराज महाडिक हे वडिलांप्रमाणेच राजकारणात सक्रिय आहेत. भीमा सहकारी साखर कारखान्याचे ते चेअरमन आहेत. एकीकडे लोकसभा निवडणुकांची धामधूम आणि प्रचाराची लगबग सुरू असतानाच धनंजय महाडिक यांच्या सुपुत्राने लग्नगाठ बांधत नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. विश्वराज आणि मंजिरी यांच्या लग्नाचे फोटो समोर आले आहेत. मोठ्या थाटामाटात त्यांचा शाही विवाह सोहळा पार पडला. त्यांच्या लग्नाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महायुतीतील अनेक दिग्गज नेत्यांनी उपस्थित राहून या नवदाम्पत्याला आशीर्वाद दिले. Bureau report, seven star news, Vita.